श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. बाळूमामा आज तुम्हाला सांगत आहे, तुमच्याशी आज देव बोलत आहे, त्यामुळे आज देवांना दुर्लक्ष करू नका. बाळूमामा तुम्हाला म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्तांनो, नेहमीच मला प्रार्थना तुमच्या कळत असतात. तुमच्या आयुष्यात एखाद्यास पाठवा ज्याचे माझ्याबरोबर चालले पाहिजे. तुमच्या आयुष्यात ज्या घटना सध्या घडत आहेत त्या घटना मी स्वतः तुमचे पूर्णपणे चांगले करेल. तुम्हाला जे दुःख सध्या होत आहे, ज्या गोष्टी तुम्हाला पूर्णपणे संपावत आहेत त्या गोष्टीचे पूर्णपणे आता मी अंत करणार आहे. जर तुमचा माझ्यावरती विश्वास असेल तर कमेंटमध्ये म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा माझा पाठीराखा, आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. देव म्हणतोय, माझ्या प्रेमळ भक्ता, तू नेहमीच मला बोलत असतो, मी कधीही थकलो नाही तुझे प्रश्न ऐकून, कारण तू माझा बाळ आहेस, तू माझा भक्त आहेस. मी तुझे केव्हाही प्रश्न ऐकून थकणार नाही. मला माहीत नाही की लोक नेहमी तुझ्याबरोबर इतके थेट वाईट का वागतात, वाईट का बोलतात. तू तर एकदम प्रामाणिक व्यक्ती आहेस, त्यामुळे मी तुला माझी भक्ती करण्यासाठी निवडलो आहे. मला माहिती आहे तू शेवटच्या श्वासापर्यंत मामांचे म्हणजे माझे नामस्मरण करत राहशील. लक्षात ठेव, मी तुला कधीही कधीही विसरणारा देव नाही. मी आता तुझ्याशी सुसंवाद साधत आहे. ऑनलाईनवर आलेल्या ह्या संदेशाद्वारे मी तुला संवाद साधत आहे, त्यासाठी हा संदेश अजिबात दुर्लक्ष करू नको करू नको. लक्षात ठेव, मी तुझा बाळूमामा तुला काहीतरी देण्याकरिता तुझ्यासमोर आलेलो आहे, त्यामुळे आज मला दुर्लक्ष करू नको. देव म्हणतात, तुला इतरांनी जे काही त्रास दिले आहेत, इतरांनी तुझ्याबरोबर ज्या प्रकारे वाईट तुझ्याबरोबर वागले आहे, त्या प्रकारे आता मी तुझे जीवन पूर्णपणे सुधरवणार आहे. आणि ज्या व्यक्तींनी तुला पूर्णपणे दुःख दिले आहे त्या व्यक्तींना आता मी चांगलाच माझा चमत्कार दाखवणार आहे. तो चमत्कार असा असणार आहे की ती व्यक्ती धड बोलू बी शकणार नाही, म्हणजे जगू बी शकणार नाही आणि मरू बी शकणार नाही.
असे आता मी त्या व्यक्तीचे हाल करणार आहे. कारण मी त्या व्यक्तीचे पूर्णपणे वागणे पाहत होतो की ती व्यक्ती कशा प्रकारे जीवन जगत आहे, कशा प्रकारे तुझ्याशी संवाद साधत आहे. मी ते सर्व काही पाहत होतो. मात्र आता तू दुर्लक्ष करू नको. लक्षात ठेव, मी तुझा देव आहे, मी तुझे पिता आहे, मी तुझी आई आहे. मी तुला अजिबात दुःख देणार नाही. शेवटी तू माझा बाळ आहेस, त्यामुळे मी प्रत्येक क्षणी तुझ्या सोबत असेल हा विश्वास तुला असला पाहिजे. ज्याने तुझ्या मागे तुला वाईट व्हावे असे ज्याने तुझ्या पाठीमागे म्हटले आहे ते सर्व काही मला माहीत आहे. मात्र आता मी पूर्णपणे तुझे जीवन बदलण्याकरिता तुझ्या समोर ह्या संदेशाद्वारे आलेलो आहे. त्यामुळे आजचा हा माझा संदेश दुर्लक्ष न करता पूर्णपणे एकट्यात ऐकून सोड, तुला बरेच काही भेटून जाईल. जे काही तू मला इच्छा मागत होतास, ज्या गोष्टी तू मला मागत होता, ज्या तुझ्या प्रार्थना आहेत त्या प्रार्थना आता मी पूर्णपणे सत्यात उतरवणार आहे. तू जर याबद्दल सहमत असशील आणि तुला तुझ्या जीवनात चमत्कार पूर्णपणे आता पाहायचे असतील तर कमेंटमध्ये होय असं टाईप कर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नको. देव म्हणतो, माझ्या प्रेमळ भक्ता, नेहमी अशा लोकांसाठी आता रडणं आणि मदत करणं सोडून दे जी व्यक्ती तुला पूर्णपणे परक्यासारखी वागणूक देते. तू आता रडणं आणि त्यांच्याबद्दल चांगला विचार करणं काही कामाचे नाही. तुला सध्या थकल्यासारखे वाटत असेल, तुला आयुष्यात पूर्णपणे आयुष्य संपल्यासारखे वाटत असेल तर आज माझा हा संदेश डोळे बंद करून शांत मनाने ऐकून जा. नक्की तुझ्या आयुष्यात मोठे चमत्कार तुला पाहायला भेटतील. मी आता तुझे पूर्णपणे यशाचे दरवाजे उघडणार आहे, त्यासाठी तू मंजुरी दे. मी तुला पूर्णपणे तुझ्या इच्छा पूर्ण करणार आहे. तुझ्या जीवनात आता ते सर्व काही तुला मिळणार आहे ज्यासाठी तू इतके प्रयत्न केला आहेस.
आता ते सर्व काही घडणार आहे. चांगल्या गोष्टी, ज्या गोष्टीसाठी तू आटूट प्रयत्न केला आहेस. माझ्या प्रेमळ भक्ता, स्थितीपेक्षा अधिक महत्त्व तू दिले आहेस. तू प्रत्यक्ष मला महत्त्व दिलं आहेस. तू माझी भक्ती निस्वार्थ मनाने केला असशील तर अजिबात चिंता करू नको, कारण तुझे जीवन आता मी पूर्णपणे आनंदित करणार आहे. तुला फसवणारे लोक आता पूर्णपणे तुझ्यापासून नष्ट होणार आहे. त्यांना आता पूर्णपणे मी तुझ्या लांब सोडणार आहे. ज्या व्यक्ती तुला फसवणार आहे त्यांपासून तू आधीपासूनच ओळखून राहा. लक्षात ठेव, बाळू मामा तुला म्हणतात, माझ्या एकदा आदमापूरला आणि माझ्या मठात येऊन तर बघ, तुझे सर्व दुःख नक्की माझ्या चरणात पशी तू येताच जळून जातील. तुला फक्त माझ्यावरती विश्वास ठेवायचा आहे. विश्वास ठेव, मी तुझा मामा तुला कधीही दुखी करणार नाही. देव म्हणतो, बाळा तुला चिंता करण्याची अजिबात गरज नाही. ज्या कारणावास्तव तू जीवनात पूर्णपणे थकल्यासारखे तुला वाटत आहे, ज्या प्रकारे तुला जीवनात पूर्ण संपल्यासारखे वाटत आहे, त्या प्रकारे आता तुझे जीवन मी पूर्णपणे बदलणार आहे. तुला माझ्यावरती विश्वास असेल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब कर आणि आजचा हा माझा संदेश लाईक करून पुढे जा. तुला आज जितका वेळ भेटेल फक्त तितका वेळ ऐक. जर तुला पूर्ण वेळ मिळत नसेल तर किमान पंधरा ते वीस मिनिट जरूर हा संदेश ऐकून जा. देव म्हणतो, जर तुला स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा आता तुला स्वीकार करावा लागेल. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत असते. हे तुला पूर्णपणे लक्षात घ्यायचे आहे. लक्षात ठेव, तुला आयुष्यात पूर्णपणे प्रत्येक व्यक्तीला सोबत घेऊन चलायचे आहे, कारण मी तुला तुला जे काही कला दिली आहे त्या कलेचा तू स्वतः देखील चांगल्या प्रकारे वापर करशील हा मला तुझ्यावरती विश्वास आहे आणि तू तुझ्या कलेचा दुसऱ्यांना देखील फायदा करून देशील हे देखील मला तुझ्यावरती विश्वास आहे. लक्षात ठेव, प्रत्येक व्यक्तीला झाकलेल्या मुठीतून वाळूचा कण निष्ठावा तसं हळूहळू आयुष्य निघून प्रत्येक व्यक्तीचं सध्या चाललं आहे.
आणि उगाच तू भ्रमात आहेस की तू वर्षानुवर्षे मोठे चालत आहेस. प्रेम माणसावर कर, त्याच्या सवयींवर नाही. नाराज हो त्याच्या बोलण्यावर, पण त्याच्यावर नाही. विसरा त्याच्या चुका, पण त्याला काही, कारण माणुसकीपेक्षा मोठं काहीच नाही. लक्षात ठेव, प्रत्येक व्यक्तीला विसरत असशील तर चूक करत आहेस. तुला जर प्रत्यक्ष मदत करायची असेल तर जो व्यक्ती अडचणीत आहे त्याची मदत कर. लक्षात ठेव, जेव्हा तू कुठे कधीतरी कुणाचे चांगले करत असतो तेव्हा मी देखील तुझे कुठे ना कुठे आणि कसे ना कसे चांगले करत असतो. फरक इतकाच असतो की ते तुला दिसून येत नाही. ज्यांनी स्वप्न पाहिली आहे त्यांच्या चेहऱ्यावर तेज आहे, मनामध्ये उत्साह आहे, बुद्धीमध्ये विवेक आहे, मनामध्ये करुणा आहे. ज्याच्या मनगटात ताकद आहे त्याचे मातृभूमीवर प्रेम आहे, ज्याचे आई वडिलाला वर श्रद्धा आहे, चरित्र शुद्ध असेल त्याला कोणीही रोखू शकत नाही. विश्वास ठेव, जर तुझा माझ्यावरती देखील विश्वास असेल तर तुला आयुष्यात कधी कुणाचे मी पाय पकडण्याची वेळ येऊ देणार नाही. भरलेला खिसा प्रत्येक व्यक्तीला दुनिया दाखवत असतो आणि रिकामा खिसा दुनियेतील माणसं दाखवत असतो. जर तुझा खिसा रिकामा असेल तर तो खिसा रिकामा मी तुझा केलेला आहे. अरे माझ्या प्रेमळ भक्ता, आता रिकामा खिसा आहे म्हणजे उपाशी मरत आहेस म्हणजे तू मरणार नाहीस किंवा तुझा शेवट होणार नाही, अजिबात होणार नाही. कारण तुला ते वाटत असते, मात्र तुझे जेव्हा शेवटचा क्षण असेल तेव्हा तू ते कधीही तुझ्यापासून चुकणार नाही. म्हणून तो विचार करणं सोडून दे. मी तुझा रिकामा खिसा ह्या कारणावरून ठेवलो आहे, कारण तो रिकामा खिसा तुला ह्या जीवनातील प्रत्येक व्यक्ती कसा आहे, त्याचे गुण कसे आहेत हे तुला पूर्णपणे समजून देतील. तुला जर माझ्या शक्तींवर विश्वास असेल तर आताच कमेंटमध्ये होय असं टाईप कर. ज्यांच्याकडून काही आशा नाही बहुतेकदा तेच लोक चमत्कार करत असतात. लक्षात ठेव, तुला प्रत्येक जण म्हणत असले की तुझ्याने काही शक्य नाही, तू काही करू शकणार नाहीस, तर निश्चितपणे आनंदी राहा, कारण तूच काहीतरी करून दाखवणार आहेस हा मला तुझ्यावरती विश्वास आहे. ही मोठी अपेक्षा मी तुझ्या मामांनी तुझ्यावर ठेवली आहे, त्यामुळे याचे पूर्णपणे सोने करून टाक, कारण मी तुझ्या सोबत आहे.
तुला जीवनात यापुढे कासवाच्या गतीने का होईना थोडी थोडी प्रगती करत जायची आहे. तुझ्या आडवे खूप संशय येतील, बस त्यांना हरवण्याची हिंमत मी देईल. फक्त तुला प्रत्येक काल थोडी थोडी प्रगती करत जायची आहे, कारण छोटा छोटा टाकलेला पाऊल एक दिवस नक्की तुला अशा ठिकाणी नेऊ शकतो ज्या ठिकाणी तू केव्हा गेलेला नसशील. मामा म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, तुला वाटते काय? तुला वाटते की तुझे जीवन आता संपत आहे, सर्व गोष्टी तुझ्या विरुद्ध घर घडत आहे, या कारणामुळे तुला वाटत असेल की तुझे जीवन संपण्याच्या मार्गावर आहे, तर तू अगदी चुकीचा आहेस. कारण जेव्हा तुला असे वाटेल की तुझे जीवन पूर्णपणे संपण्याच्या मार्गावर आहे, तेव्हाच ती खरी वेळ असते तुला स्वतःला सिद्ध करून दाखवण्याची. म्हणून यापुढे असला विचार मनात आणू नको. लक्षात ठेव, तुझा सौंदर्य आणि सुस्वभाव यांची बेरीज कर, मैत्रीतून मत्सर वजा कर, प्रेमाला शुद्ध अंतःकरणाने गुण, परमंदीचा लघुत्तम काढ, सुविचारांचा वर्ग कर, द्या श्रमा शांती परात्मार्थ यांचे समीकरण सोडव. हेच तुझ्या सुखी जीवनाचे गणित आहे. तुला जीवनाचे गणित समजायला वेळ नक्की लागणार, मात्र जीवनाचे गणित तुला पूर्णपणे समजण्यासाठी मदत ही मी तुझा मामाच करणार. लक्षात ठेव, जेव्हा वाटेल तुला तुझे सर्व संपले आहे, तीच खरी वेळ तुझी असणे असेल, ती म्हणजे तुला यशापर्यंत न्यायची. विश्वास ठेव, यश तुला मिळणार आहे, ते यश तुला जल्दीच मी देणार आहे. जेव्हा नशिबाची बेरीज चुकायला लागेल तेव्हा जीवनातून प्रत्येक व्यक्तींची वजाबाकी सुरू होते. हा हे तर तुझ्या जीवनाचे गणित आहे आणि हे गणित ज्या व्यक्तीला समजले त्या व्यक्तीला कसलीही चिंता नाही की आपल्या जीवनातून किती व्यक्ती बेरीज होत आहे. जर आज तुला ध्येय खरोखर प्राप्त करायचे असेल तर मी तुला ध्येय प्राप्त करण्यासाठी एक गुप्त गोष्ट सांगणार आहे. लक्षात ठेव, ती गुप्त गोष्ट आहे. जर तुला तुझे ध्येय प्राप्त करायचे असतील तर तुला पूर्णपणे यश मिळवायचे असतील तर तुला यापुढे एकट्यात राहण्यासाठी परवानगी स्वतःला द्यावी लागेल. स्वतःला स्वतःसाठी वेळ द्यावा लागेल. त्याशिवाय हे सर्व काही अशक्यच आहे. तुला वाटत असेल की भूतकाळ तुला आठवणींचा आनंद देतो आणि भविष्यकाळ तुला स्वप्नांचा आनंद देतो, पण फक्त वर्तमान काळच तुला आयुष्याचा आनंद देतो, हे खरे सत्य आहे. लक्षात ठेव, वर्तमान काळात केलेली मेहनत, संघर्ष भविष्य काळात तुला आनंद देत असतो. मात्र आनंद वर्तमान काळाचाच आहे तो. वर्तमान काळात संघर्ष करायला मागे सरू नको. जी व्यक्ती वर्तमान काळात पूर्णपणे आयुष्य जगून घेते, पूर्णपणे वर्तमान काळात नको त्या ठिकाणी वेळ देते, पूर्णपणे वाईट ठिकाणी वेळ देते, ती व्यक्ती आयुष्यात येणाऱ्या क्षणी काही करू शकत नाही. लक्षात ठेव, प्रत्येक गोष्टीचे, प्रत्येक यश मिळवण्याचे एक वर्ष असते. तुला ते पूर्णपणे मिळवायचे असेल तर तुला खरोखर प्रयत्न करायचे असते. जर तुला वाटत आहे की ते सर्व काही सध्या संपून गेले आहे, तर यापुढे आता तुला एकच पर्याय उरलेला आहे आणि तो पर्याय म्हणजे तुला आता स्वतःला अजून एकदा प्रयत्न करण्यासाठी सुरुवात करायची आहे. जर तुला क्षेत्र चांगला सापडला असेल तर प्रयत्न करायला मागे कशाला सरतो? मीच तुला ते क्षेत्र हुडकून दिलो आहे. होय माझ्या प्रेमळ भक्ता, आदमापूरचा राजा, ह्या जगाचा राजा, तुझा बाळू मामा, मी तुझ्या सोबत आहे. भेतो कशाला, काळजी करतो कशाला? मी प्रत्येक क्षणी तुझाच आहे. सर्व काही सोडूनही आता स्वतःसाठीच तुला जगायचे आहे. तुला अर्धवट राहिलेल्या स्वप्नांना आता पूर्ण करण्यासाठी लक्षात ठेव, पूर्ण वेळ द्यायचा आहे. जीवनाचा प्रत्येक क्षण आता सुखाने घालवायचा आहे. उरलेले जीवन आता प्रत्येक रंगात रंगवायचे आहे. प्रत्येक रंगात रंगून आता मनसोक्त तुला आयुष्य जगायचे आहे. आयुष्याचे प्रत्येक क्षणाचा आनंद घे. मात्र जर तुझा पूर्णपणे काळ वाईट असेल तर तू आनंद घेऊ नको. तू पूर्णपणे कष्ट कर, कारण येणारा भविष्य आनंदी करायचा असेल तर तुला पूर्णपणे संघर्ष करावा लागतो. हाच एक पर्याय आहे. विश्वास ठेव, मी तुला कधीही कमी काही पडू देणार नाही. जर तुला वाटत असेल की मी तुझा देव तुझ्या सोबत नाही, तर एकदा आठवते दुःखांचे दिवस ज्यामध्ये तू पूर्णपणे त्यांना सामोरे गेला आहेस, तेव्हा मीच तुला साथ दिली आहे. ही कशाला विसर विसरतो? ही शब्द आता विसरू नको. मी तुला प्रत्येक दुःखात साथ दिली आहे. एकदा आठवून विचार करून बघ, मी तुला कोणत्या कोणत्या काळी मदत केली आहे. देव म्हणतो, माझ्या प्रेमळ बाळा, सल्ल्याच्या शंभर शब्दापेक्षाही अनुभवाची एक ठेच जर तुला लागली तर ती एक ठेच तुला जास्त मजबूत आणि समजूतदार बनवत असते. आणि ती ठेच मी तुला देतच असतो. एक नाही शंभर ठेच मी तुला देत असतो. त्या ठेचेमधून लागल्यानंतर तुला रडायचे नाही, नशिबाला दोष द्यायचे नाही. ती ठेच लागली तर तुला अनुभव घेऊन अजून खाली नीट लक्ष देऊन चलायचे आहे आणि तू निश्चितपणे चालशील, कारण तुला भरपूर ठेचा अनुभव तू घेतला आहेस. मग तू नक्कीच निश्चितपणे जीवनात चांगलं चलतील. एक ऐकून घे, आज मी तुला सांगून टाकतो. जीवनात यशस्वी होण्याचा एक पर्याय आहे, तो म्हणजे कष्ट. लक्षात ठेव, यश शेवटच्या श्वासापर्यंत मिळू शकते. म्हणून यश केव्हा मिळेल या प्रयत्नात, या हेतकाळात भटकू नको. तुला यश जेव्हा मिळणार आहे तेव्हा ते तुला मिळेलच, ते तुझ्यापासून कोणीही हिसकावून घेऊ शकणार नाही. लक्षात ठेव, तुला अजून तुझा जीवनाचा वेळ गेला नाही. तुला वाटत असेल की तुझे जीवन पूर्णपणे संपले आहे, तर तुला त्याच काळात पूर्णपणे संघर्ष करायचे असते. कारण जेव्हा वाटत असते की आता सर्व संपले आहे, तोच खरी वेळ असते स्वतःला सिद्ध करण्याची. तुझी वेळ सध्या आली असेल तर कष्ट करायला लाग माझ्या भक्ता. मी तुझा मामा आहे. मी अजून एकही भक्ताला दुखवलं नाही. माझ्यापासून दुखवले गेले एकही भक्त नाही. फक्त दुखवले गेलेले भक्त ते त्यांच्या वाईट कर्मामुळे आहे. त्यांचे कर्म वाईट आहे, ह्याच कारणामुळे ते पूर्णपणे दुखले गेले आहे. याचा माझ्याशी त्यांचा संबंध नाही. मी त्यांना बोलत नाही, मी त्यांची मदत करत नाही, कारण पूर्णपणे त्यांनी मला निस्वार्थ मनाने नाही तर स्वार्थी मनाने ते माझ्यावर पूर्णपणे माझे नामस्मरण केले आहे. देव म्हणतो, जगण्याचा एकच नियम आहे आणि तो म्हणजे कोणाकडूनही कोणतीही अपेक्षा न करणे. लक्षात ठेव, व्यक्ती किंवा माणसं तुझ्या आयुष्यात खराब नसतात, तर खराब असते ती म्हणजे तू ठेवलेली त्यांच्याकडून अपेक्षा. अपेक्षा ठेवायची असेल तर तुला तुझ्या देवांकडून, नाहीतर तुला अपेक्षा स्वतःवर ठेवायला पाहिजे. जर तू स्वतःवरती अपेक्षा ठेवशील तर तुला यशस्वी होण्यापासून निश्चितपणे कोणी देखील रोखू शकणार नाही. माझ्या प्रेमळ भक्ता, तुला असे वाटले की तुझे जीवन संपत आहे तेव्हा तुला मी एक चांगला मार्ग शेवटचा देत असतो आणि तो मार्ग तुला यशापर्यंत निश्चितपणे नेत असतो. तुला वाटत असेल की तू सध्या जे प्रयत्न करत आहेस त्या प्रयत्नाचे तुला पाहिजे तितके यश मिळत नाही, तर आज मी तुला सांगून टाकतो, आजपर्यंत एकाही व्यक्तीचे मी कष्ट वाया घालवले नाही. ते कोणत्या ना कोणत्या स्वरूपात मी त्याचे फळ त्याला दिले आहे. चिंता करू नको, कोणाचे मन मनावर घेऊ नको, विचार कोणाचे इतके पण डोक्यावर चढवून घेऊ नको. लक्षात ठेव, तुला ज्या क्षणी ज्या व्यक्तीने दुखवले त्या क्षणी त्यांना सोडून पुढे पाऊल टाक. जर तू त्यांचे विचार घेऊन पुढे पाऊल टाकशील तर टाकणारा पुढला पाऊल तुला निश्चितपणे खोल दरीत नेऊन टाकेल. कारण तू चालायचे कसे न मनात घेता त्यांचे विचार मनात घेऊन चालत असतो. लक्षात ठेव, एक कडू आहे पण सत्य आहे. प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून तुझ्या समोरच्याचं बोलणं तू मनावर घेत नाही, पण समोरचा पूर्णपणे तुला येड्यात काढून जात असतो. आता तुला हे पूर्णपणे सोडून द्यायचे आहे. लक्षात ठेव, तुला जे व्यक्ती पूर्णपणे तुझं समजत आहेत तेच व्यक्ती तुझे आहेत. ज्या व्यक्तींनी तुला पूर्णपणे त्रास दिला आहे त्या व्यक्तींना मी असं तसं सोडणारा देव नाही. लक्षात ठेव, माझा एक चांगुलपणा आणि वंगुळपणा मी तुला सांगून टाकतो. जो व्यक्ती माझ्याशी प्रामाणिक राहतो मी त्याला मागतो त्यापेक्षा जास्त देतो. मात्र जो व्यक्ती स्वतःच्या नाहीतर स्वतःच्या स्वार्थासाठी माझी नामस्मरण करत असतो मी त्याचे कितीही मोठे दुःख ऐकत नसतो. लक्षात ठेव, कधी मोकळ्या मनाने मला हाक मारून तर बघ, मी येणार नाही असं कधीही होणार नाही.
कधी मोकळ्या आकाशाखाली तुझी कमाई एकदा ठेवून बघ, तुला रात्रभर झोप येणार नाही. त्याच प्रकारे विचार कर, या जीवनात असे किती व्यक्ती आहे जे पूर्ण काळ उपाशी झोपत असतात. त्यांचा विचार कर. जर तू तुझी अर्धी कमाई नाही तर त्यामधली थोडीशी कमाई देखील त्यांना देशील, त्यांना मदत करशील तर तू पुण्य नक्की कमावशील. लक्षात ठेव, तुला आयुष्यात पैसा घेऊन जायचे नाही, तुला आयुष्य आनंदी जगायचे आहे. यामुळे धन कमवायचे आहे, मात्र तात्पुरतं कमवायचं आहे. कारण प्रत्येक व्यक्तीचा पूर्णपणे स्वार्थ कधी संपत नाही, त्याला पूर्ण विराम नाही. यापुढे तुला चिंता करण्याची अजिबात गरज नाही. मी तुझा मामा कायम काळ तुझ्या सोबत आहे. तुला वाटत असेल की तुझे सर्व काही संपले आहे, तोच यापुढे खरा काळ आहे तुझे चांगले घडण्याचा. तुला आता चिंता करण्याची कसलीही गोष्ट नाही, कारण मी तुझा मामा तुझी प्रत्येक इच्छा मी ऐकली आहे. चिंता करू नको, मी तुझ्या सोबत आहे. मी तुझा हात गच्चून धरला आहे. तुला यापुढे मी कसलेही मोठे दुःख येऊ देणार नाही. जर आज तू मला पूर्ण प्रामाणिकपणे वेळ दिला असशील तर कमेंटमध्ये म्हण, बाळू मामा मी तुमच्यासाठी माझा पूर्ण वेळ दिला आहे. भेटूया भेटूया असंच एका नवीन मामांच्या संदेशासह. बोला श्री संत सद्गुरू बाळू मामा यांच्या नावाने चांग भलं.